काही जिहादी वृत्तीच्या लोकांकडनं ससाने परिवारातील अत्याचार अशी घडणारी घटना त्या ठिकाणी घडली. त्याच्यामध्ये दुर्दैवीरित्या एक आमच्या हिंदू बांधवाचा त्या ठिकाणी दुर्दैवी असा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे आणि त्याच्याकरता गुन्हा दाखल झाला पाहिजे. गुन्हा दाखल झाल्यानंतर योग्यरित्या गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याचप्रकारे कुठल्याही आरोपीला याच्यामध्ये सुटता कामा नये अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मागण्या त्या आंदोलकांच्या होत्या, त्याच्यापूर्वी त्याच्या नातेवाईकांच्या होत्या आणि त्या अनुषंगाने फिर्याद देखील दाखल झाली आहे. आणि याच्याकरता आज या कुटुंबाच्या भेटीकरता आणि उपोषणकर्ते जे आहेत घोडकेजी यांचं उपोषण सोडवण्याकरता राज्याचे मंत्री नामदार नितीनजी राणे साहेब, मी असेल किंवा श्रीगोंद्याचे विधानसभा सदस्य आमदार सन्मान्य पाचपुते साहेब असतील, सर्वांनी यांना भेट दिली आणि राणे साहेबांच्या हस्ते यांचं उपोषण देखील सोडण्यात आलेलं आहे. पण इथून पुढच्या काळामध्ये अशा कुठल्याही घटना या जिहादी वृत्तीच्या लोकांकडनं सातत्याने ज्यावेळेस घडत असतील तर त्यावेळेला हिंदू हा एकत्रित होऊन त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवणं नाही तर त्याला सडेतोड उत्तर देण्याकरता देखील उभा राहणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्याला उत्तर देखील देणार आहे.